Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
Vidarbha मंडळ अधिकारी संघाच्या अध्यक्षपदी विजय टेकाळे विजयी. विदर्भ मंडळ अधिकारी संघाचा सुवर्ण जयंती महोत्सव व वार्षिक आमसभा संपन्न. विदर्भ मंडळ अधिकारी संघाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संघटनेचा सुवर्ण जयंती महोत्सव अठ्ठावीस सप्टेंबरला साई गजानन मंगल कार्यालय, शेगाव येथे विदर्भ मंडळ अधिकारी संघाचे केंद्रीय अध्यक्ष विजय टेकाळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सदर कार्यक्रमामध्ये विदर्भातील सर्व जिल्हा पदाधिकारी, आजी माजी सभासद, सेवानिवृत्त मंडळ अधिकारी सहपरिवार सहभागी झाले होते. या कार्यक्रमात संघटनेमध्ये योगदान देणाऱ्या सेवानिवृत्त मंडळ अधिकारी बांधवांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान दुसऱ्या दिवशी एकोणतीस सप्टेंबरला संघाची वार्षिक आमसभा पार पडली. या आमसभेत अध्यक्षपदासाठी गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये संघाचे विद्यमान अध्यक्ष विजय टेकाळे हे अडतीस विरुद्ध एकोणीस अशा मताधिक्यांनी विजयी झाले. त्यानंतर उपाध्यक्ष, सरचिटणीस, सहसचिव, कोषाध्यक्ष, समन्वय महासंघ प्रतिनिधी यांची निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विजेंद्र धोंडगे व विजय बोराखडे यांनी कामकाज पाहिले, तर संजय देशमुख यांनी नवीन कार्यकारिणीस पद व गोपनीयतेची शपथ दिली.